नमस्कार, आज आपण आलोय महाराष्ट्रातील आणि आपल्या सोलापूरचे सुप्रसिद्ध वस्त्र संशोधक आणि वस्त्र रचनाकार विनय नारकर यांच्या घरी. गेल्या अनेक वर्षात वस्त्र परंपरेवर एक सशक्त अभ्यास त्यांचा आहे. या अभ्यासाच्या जोरावर त्यांनी वस्त्रगाथा हे अतिशय अभ्यासपूर्ण पुस्तक लिहिलेलं आहे. एरवी कायम चर्चेत असतात, पण यावेळी त्यांची चर्चा वेगळ्या कारणाने होते आहे. चंद्रकळा, पेशवाई शालू, सोलापुरी साडी आणि यासह अनेक वस्त्र परंपरांचा चांगला अभ्यास त्यांनी करत या साड्या पुन्हा काळाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या अभ्यासात त्यांनी कायम चिकित्सक वृत्ती जपली आणि ती चिकित्सक वृत्ती आज वेगळा प्रवास करते. म्हणजेच त्यांनी सध्या मराठेशाहीचा संपूर्ण वस्त्र परंपरांचा अभ्यास करून त्यावरती चित्र विकसित केलेली आहेत. म्हणजेच त्या अभ्यासाचा उपयोग या नवीन आविष्कारासाठी त्यांनी केला आहे. तर तो आविष्कार नेमका काय आहे, ही चित्र म्हणजे काय, ही मराठी शाहीची चित्र याला जे नाव त्यांनी दिलेलं आहे त्याचा शोध त्यांनी कसा केला आहे, हे आपण नारकर सरांकडून जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आत्तापर्यंत आपण बऱ्याचदा असं पाहिलंय की आम्ही तुमच्याकडे यायचो, तुमचे इंटरव्ह्यूज घ्यायचो आणि वस्त्र परंपरेचे एक नवीन पैलू, नवीन पदर उलगडला जायचा. पण यावेळी चित्रांचा हा वेगळा पैलू आम्हाला पाहायला मिळतो, तर त्याचं नेमकं रहस्य काय आहे?
चित्रांबद्दल सांगायचं असं की मी जेव्हा पुस्तकाचं माझं काम चालू होतं तेव्हा मला चित्र चित्र पाहिजे होती पुस्तकासाठी, त्याच्यामध्ये इलिस्ट्रेशन्स हवी होती जी जेणेकरून मी मी व ज्या वस्त्र प्रकाराबद्दल, ज्या साडीबद्दल बोलतोय ते मला तिथे दाखवता येईल.
हम्म. हम्म.
पण आम आम्ही काही इलिस्ट्रेशन्स करून बघितली. ती इलिस्ट्रेशन्स बघितल्यावर आम्हाला जाणवलं की काहीतरी ह्याच्यामध्ये अपुरं आहे.
हम्म.
मग मी आणि पियुषनी बरीच चर्चा केली आणि त्या सगळ्या उहापोहातून आमच्या एक लक्षात आलं की आपण फक्त वस्त्राबद्दल बोलत नाही आहोत, वस्त्र प्रकाराबद्दल लिखाण नाही करत आहोत, तर एका संस्कृतीबद्दल बोलतोय.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्राची वस्त्र संस्कृती असेल किंवा पश्चिम दख्खन भागातील वस्त्र संस्कृती असेल तर त्याबद्दल बोलतोय आणि चित्रामध्ये मात्र फक्त वस्त्र प्रकार दाखवतोय.
हम्म.
तर आपण संस्कृती दाखवणारी जर चित्र आपण तर रेखाटली तर त्यासाठी पुस्तकासाठी ते जास्त योग्य होईल अशा निष्कर्षावर आम्ही आलो. मग अशी चित्र कोणती असतील तर साहजिकच मग विचार आला की मराठा शैलीतली जी चित्र आहेत, महाराष्ट्रात जी मराठी काळामध्ये पेशवाई काळामध्ये गाजलेली चित्र, तर तीच शैली आपण ह्या चित्रांसाठी वापरावी असा विचार आला आणि मग त्या शैलीचा अभ्यास सुरू केला आम्ही.
हं.
त्या शैलीमध्ये स्वतः आम्ही अभ्यास केला, त्याच्यासाठी लागणारे संदर्भ जमा केले आणि मग काही चित्रकारांकडून आपण ही चित्र करून घेतली तयार आणि तशा प्रकारे हे चित्रांचं काम सुरू झालं.
हं. हं. पण मूळ संकल्पना तुमची आणि त्याच्यासाठी भरपूर अभ्यास तुम्हाला करावा लागला. तर या चित्रांचं वैशिष्ट्य काय आहे हे आम्हाला सांगा.
चित्रांचं वैशिष्ट्य म्हणजे ही मराठा शैलीतली चित्र आहेत.
हं.
म्हणजे भारतात भारतीय शैलीमध्ये खूप अनेको प्रकारची म्हणजे असंख्य प्रकारच्या शैली आहेत.
हं.
म्हणजे काही काही शैली एका गावापुरत्या शैली आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या सोलापूरची सुद्धा शुभ्रा शैली आहे.
हं. हं.
म्हणजे भारतात उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत खूप शैली आहेत. तसाच एक शैलीचा प्रकार म्हणजे दख्खन शैलीमधील मराठा शैली.
हं.
हा ही मराठा शैली जवळपास लुप्त झाली आहे. मराठा शैलीवर आता जवळपास काम होत नाही आहे काही नवीन आणि ते स्तब्ध झाल्यासारखं झालेलं होतं.
हं.
त्याच्यामुळे त्या शैलीचा अभ्यास करून त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले वेगवेगळे वाडे असतील, वेगवेगळ्या वास्तू असतील, ते आम्ही ह्या चित्रांमधनं दाखवायचा प्रयत्न करतो.
हं. हं.
जिथे आम्ही प्रवास करतो तिथे जाऊन त्याची आम्ही छायाचित्र घेतलेली असतात, जी तिथे आम्ही आमची रेखाटनं केलेली असतात. पियुष चित्रकार आहे, आम्ही जिथं जातो तिथे तो व्यवस्थित त्याची रेखाटनं करून घेतो आणि त्या रेखाटनांचा मग ह्या शैलीसाठी आम्हाला उपयोग झाला.
हं.
वस्त्र हा तर आमच्या अभ्यासाचाच विषय आहे. दुसरा अत्यंत आवडीचा विषय म्हणजे मराठी दागिने.
हं.
मराठी दागिने हे मला भारतातल्या सगळ्या दागिन्यांच्या परंपरांमध्ये सगळ्यात जास्त आवडणारे दागिने आहेत, समृद्ध आहेत आणि तितकी खास ओळख असणारे आहेत.
समृद्ध वाटतं.
प्रत्येक दागिन्याला प्रत्येक प्रत्येक एका व्हरायटीला सुद्धा एक वेगळं नाव आहे.
हं.
इतकी समृद्ध आपल्याकडे दागिन्यांची परंपरा आहे. तर या चित्रांमधून आपण हे दागिनेसुद्धा यथार्थ पद्धतीने दाखवायचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्ये विषय जे चित्रांचे घेतलेले आहेत ते सुद्धा भारत महाराष्ट्राचा सांस्कृतिक इतिहास दाखवणारे विषय आहेत, ज्याच्यामधून आपल्याला काहीतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख होते, असे विषय आम्ही या चित्रांसाठी घेतलेले आहेत.
हं. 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 पण मग या चित्रांचं तुम्ही आता वैशिष्ट्य सांगितलं आणि त्याचं संशोधनही सांगितलं, तसंच आता ही चित्र कुणापर्यंत पोहोचलेली आहेत किंवा पोहोचणार आहेत? कारण तुम्ही आम्ही तुमच्याशी आल्या आल्या जेव्हा गप्पा मारल्या तेव्हा आम्हाला समजलं की आता हे चेन्नईसाठी जाणार आहे आणि तिथे प्रदर्शन आहे भव्य दिव्य असं.
होय.
तर नुकतं प्रदर्शन कुठे झालं आणि कसा प्रतिसाद होता आणि कुठंपर्यंत ही चित्र गेलेली आहेत तेही आम्हाला एकदा सांगा.
होय. होय.
या चित्रांचं आम्ही पुस्तकाचं काम झाल्या म्हणजे पुस्तकाचं काम होत असतानाच आम्ही ठरवलं की याचं आपल्याला प्रदर्शन केलं पाहिजे. म्हणजे आम्ही असं केलं की त्या चित्रा चित्र त्याच्यामध्ये दाखवलेली साडी आणि ती साडी प्रत्यक्षपणे आम्ही ती बनवून ते अशा प्रकारचं ते प्रदर्शन आहे.
हं. हं.
म्हणजे ही त्याची विशेषता आहे, चित्रामध्ये दाखवलेली साडी आणि ती साडी प्रत्यक्ष असं बाजूबाजूला आम्ही ते प्रदर्शित केलं.
हं.
याचं पहिलं प्रदर्शन मुंबईला एका आर्ट गॅलरीमध्ये झालं. एक महिना होतं ते गेल्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान, आणि त्याला एक प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि तिथे देशा विदेशातल्या रसिकांनी जवळपास नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त आमची चित्र तिथे त्याची विक्री झाली.
हं.
मग आता दुसरा चित्रांचा संच आम्ही बनवला आहे, तो आता यावर्षी म्हणजे आता पुढच्या आठवड्यात चेन्नईला एका मोठ्या स्टोअरमध्ये, मोठ्या गॅलरीमध्ये याचं प्रदर्शन आपण करतोय.
हं. साधारण हे चित्र काढण्यासाठी, एक चित्र काढण्यासाठी किती दिवस लागतात आणि काय मेहनत करावी लागते?
मेहनत म्हणजे वेळेच्याच अनुषंगाने बोलायचं झालं तर साधारण कामानुसार ज्याच्यामध्ये बरंच काम आहे तशा एका चित्राला महिनाभर अवधी आम्हाला लागतो. त्याच्यासाठी मेहनत म्हणजे आता रेफरन्सेस मी जे सांगितले ते रेफरन्सेस शोधणं हे सगळ्यात पहिलं काम असतं.
हं.
त्याच्यानंतर त्याची योग्य मांडणी करायची, त्याच्यातून योग्य निवड करायची.
हं.
अनेक संदर्भ असतात, त्याच्यामधल्या नेमक्या संदर्भांची या चित्रासाठी योग्य अशा संदर्भांची निवड करून त्याची मांडणी करायची. म्हणजे त्या चित्राचं दुसरी गोष्ट कंपोजिशन करायचं. ते कंपोजिशनमध्ये आपण त्याच्यामध्ये काय आपण किती म्हणजे व्यक्ती असाव्यात त्या चित्रामध्ये, तो विषय कसा मांडला जाईल याचा विचार आम्ही करतो.
हं. प्रेझेंटेशन अगदी प्रेझेंट.
प्रेझेंटेशन आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये विचार केला जातो. आता समजा आपण एका चित्रासाठी आपण एक चित्र बघत बघतच हे बोलूयात म्हणजे थोडं लक्षात येईल.
हं. वाह! खूपच सुंदर आहे. आणि मला वाटतं इथे खाली ओवी तुम्ही लिहिलेली आहे, तसाच प्रकार दिसतोय, दंड आहे तिथे आणि शैली ही वेगळी वाटते.
हो. हो.
तर याचं महत्त्व काय, हे कुठून शोधलं, म्हणजे कुठल्या रेफरन्स?
म्हणजे हे कसं आहे, मराठा शैलीमध्ये किंवा भारतातल्या अनेक शैलींमध्ये कॅलिग्राफीचाही अत्यंत सुलेखनाचा फार छान वापर केला गेलेला आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये काही श्लोक असतील, काही अभंग असतील, अशा गोष्टी त्याच्यामध्ये येतात किंवा चित्रकाराला काही लिहायचं असेल अशा गोष्टी येतात त्याच्यामध्ये.
हं.
तर त्याचाच एक आम्ही वापर केला. ही साडी या चित्रात दाखवलेली साडी आहे जोट म्हणून.
हं.
या जोट साडीचा शोध मला एका ओवीमधून लागला आणि त्या ओवीचा पाठपुरावा करत आम्ही विदर्भात पोहोचलो, अचलपूर गावामध्ये.
अच्छा.
त्या गावामध्ये या साडीचा शोध लागला, तिथून ती सगळी परंपरा आपल्याला समजली.
हं. म्हणजे ही महाराष्ट्रीयन साडी आहे.
मराठी साडी आहे, अस्सल मराठी साडी आहे अचलपूरची. आणि मग ही आम्ही सगळी सगळी कसरत करत ही साडी प्रत्यक्षात बनवली आणि ती प्रदर्शनामध्ये ठेवली आणि तीच आपण ह्या चित्रातील स्त्रीला नेसवलेली आहे.
हं. हं.
आता ही आणि तीच ओवी ज्याच्यातून मला जोट हा शब्द समजला, तीच ओवी आपण खाली इथे सुलेखनाच्या माध्यमातून मांडली आहे. आता तुम्ही बघाल की असं चित्राचं एक निरीक्षण कसं करावं किंवा ॲप्रिसिएशन कसं करावं.
हं.
आता ह्या चित्रात दिसणारी स्त्री आहे एक पेशवे काळातील एक दरबारी स्त्री म्हणा किंवा एक पेशवे परिवारातील स्त्री म्हणा किंवा एका अभिजन वर्गातील एक स्त्री आहे, ब्राह्मण वर्गातील स्त्री आहे.
हं.
तर कशावरून हे समजायच्या गोष्टी, तर पदर खांद्यावरून आहे, केसांची रचना खोपा या स्वरूपात केलेली आहे.
हं. हं.
या खोप्याचे सुद्धा दागिने सगळे आम्ही बारकाईने दाखवलेत. हे अग्रफूल आहे, हे शीजफूल आहे, याच्यामध्ये चंद्र सूर्यादी बाकीची सगळी चिन्ह आहेत. ब्राह्मणी नथ घातलेली आहे,
हं.
हातामध्ये तशाच प्रकारचे दागिने. ह्या सगळ्या लक्षणांवरून आपल्याला समजतं की ह्या चित्राचा काळ काय असू शकतो, हे चित्र कुठल्या प्रकारच्या स्त्रीचं आहे, ह्या गोष्टींचा आपल्याला थोडीशी माहिती होते.
साधारण हा कालखंड कोणता आहे? कुठपासून तुम्ही कुठपर्यंतच्या कालावधीचा अभ्यास केलेला आहे?
साधारण यामध्ये मराठेशाही आणि पेशवाई याचा अभ्यास आहे. म्हणजे थोरले शाहू महाराज, सातारचे थोरले शाहू महाराजांचा म्हणजे शंभूराजांचे पुत्र शाहू महाराजांच्या काळापासून ते पेशवाईच्या शेवटापर्यंत ह्या काळातली ही चित्र आहे.
हं. हं. अठराशे अठराव्या शतकाच्या दरम्यान, अठराशे अठरा अठराशे अठरा पर्यंतचा आपण
एकोणीसाव्या शतका अठराशे अठरापर्यंत पर्यंत साधारण थोडंसं इकडं तिकडं पण अर्थातच होऊ शकतं. या साधारण काळामधली ही चित्र आहेत.
वस्त्र परंपरेचा आणि या चित्रशैलीचा संपूर्ण प्रवास नारकर सरांनी सांगितलाच आहे. पण आता हे आणखीन एक वेगळं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, त्याचीही माहिती आपण घेऊया. हे नेमकं कोणतं चित्र आहे आणि काय वैशिष्ट्य आहे?
चित्र म्हणजे हे पैठणी डोळ्यासमोर ठेवून हे चित्र साकारलंय. याच्यामध्ये आपल्याला काळ्या रंगाची सुती पैठणी दिसते.
हं.
याच्यामध्ये हा याचा जो पारदर्शकपणा आहे याच्यावरून आपल्याला कळतं की हे अव्वल दर्जाच्या सुतापासून विणली गेलेली ही पैठणी आहे. ही पैठणी नेसलेली ही एक मराठा सरदार स्त्री आहे.
हं.
आप तिने डोक्यावरनं पदर घेतलेला आहे, मराठा पद्धतीची नथ आहे, याच्यामध्ये सतलड्याचा हार तिने घातलेला आहे, पायामध्ये शिंदेशाही तोडे आहेत.
हं.
ह्या पद याच्यावरनं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास अंदाज येतो आणि तिचा तो रुबाब हे ते बघून आपल्याला लक्षात येतं की ती एक मराठा राजस्त्री आहे.
अंदाज येतो.
हे एक वेगळ्या प्रकारचं चित्र आपण थोडंसं बघूया. याच्यामधून महाराष्ट्रात प्रचलित असलेली प्रचलित एकेकाळी प्रचलित असलेली एक सुंदर वस्त्रप्रथा ह्याच्यामध्ये पाहायला मिळते. आपण पाहतोय की ही स्त्री आहे चित्रामधली, ती चंद्राकडे पाहतीये आणि तिच्या हातामध्ये एक धागा आहे.
हं.
तर आपल्याकडे अशी एक परंपरा होती की ज्याच्यामध्ये आपल्या म्हणजे महिन्याच्या द्वितीयेला, प्रत्येक महिन्याच्या शुद्ध द्वितीयेला आपण नेसलेल्या वस्त्राचा धागा काढून चंद्राला अर्पण केला जायचा आणि त्यावेळेस प्रार्थना केली जायची की तू जसा वर्धिष्णू आहेस तसा आमचा वस्त्रसंग्रह असू दे, हे जुनं घे, आम्हाला नवं दे, तू जसा नवा होतोस तसा आम्हालाही आमचा वस्त्रसंग्रह सतत नवा असू दे, अशा प्रकारची प्रार्थना केली जाते.
हं. हं. हं.
म्हणजे चंद्राला एक प्रकारे वस्त्रदेवता म्हणून आपल्याकडं पूजलं जायचं.
हं.
त्याचं ह्या परंपरेचं हे एक ॲस्थेटिक डॉक्युमेंटेशन
आहे.
झालेलं आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये म ह्या परंपरेबद्दलची दोन श्लोक मला सापडले संस्कृतमधले, तर ते आम्ही इथे सुलेखनाद्वारे इथं मांडलेले आहेत.
हं. मांडलेली आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की खसखशी पैठणी, खसखशी चौकडा म्हणजे खसखशीच्या आकाराचा चौकडा, जे सगळ्यात बारीक चौकडा असतो त्या प्रकारची ही साडी आहे.
हं, हं, हं.
ही प्रत्यक्ष आपण बनवली सुद्धा साडी आहे आणि ही साडी आपण या चित्रात
अशा किती प्रकारच्या साड्यांचा यामध्ये उल्लेख आहे, म्हणजे चित्रित केलेली आहेत की किती अशा साड्या असतील?
या या संग्रहामध्ये आता पंचवीस चित्र आहेत, म्हणजे पंचवीस साड्या आल्या त्याच्यामध्ये.
पंचवीस. त्या प्युअरली त्या शाहू महाराजांच्या काळापासून ते मराठीशाहीच्या जो काही असतं राजाशाही.
हो, ह्या हा काही साड्या त्यापेक्षा जुन्या आहेत, त्या काळापेक्षा जुन्या सुद्धा आहेत. चंद्रकळा ही आहे, ज्याचा चंद्रकळेचा उल्लेख आपल्याला जे लीळाचरित्रापासून आपल्याला तेव्हाच्या साहित्यापासून, महानुभाव साहित्यापासून चंद्रकळेचे उल्लेख आपल्याला सापडतात.
हं, हं, हं.
तर ती त्याहीपेक्षा जुनी आहे चंद्रकळा. तर साड्या तेव्हाच्याही आहेत काही जुन्या.
हं.
हे एक आणखी चित्र बघूयात. यामध्ये दोन प्रकारच्या साड्या आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये ही हिरवी जी आहे ही नारायणपेठला विणली गेलेली आहे.
हं.
नारायणपेठची कडेल म्हणून साडी होती, ती आम्हाला संशोधनादरम्यान सापडली. सोलापूरमध्ये ह्या साडीनी एक काळ गाजवलेला आहे.
हं.
या साडीची मागणी इतकी होती आणि सोलापुरात खास मिळायची, अन्य ठिकाणी पण मिळायची, पण सोला सोलापुरात नाही तयार व्हायची, नारायणपेठला तयार व्हायची.
म्हणजे ही सोलापुरात तयार व्हायची? नाही. ओके.
तेलंगणामध्ये नारायणपेठ नावाचं गाव आहे, तर तिथे ही साडी तयार व्हायची.
हो, हो.
मराठा परंपरेतलीच साडी आहे, म्हणजे मराठी परंपरेतली साडी आहे, पण ह्याचं ह्याचं मार्केट सोलापुरात होतं.
बर. अच्छा.
ते दीपक शहा हो दीपक शहा म्हणून इथे एक जुनं दुकान होतं, ते सा साड्यांचे व्यापारी होते, त्यांच्याकडे कडेल साड्या त्यांची विशेषता होती.
म्हणजे मागणीच्या दृष्टिकोनातून. हं. वा वा.
त्यांच्याकडे मागण्या असायच्या आणि सहा सहा महिने त्यांच्याकडे वेटिंग पिरियड असायचा कडेल साड्यांसाठी.
<laughs> म्हणजे आत्ताच्या ऑनलाईन जमान्याला तेव्हा टफ गेला असेल असा बाजार असेल.
तर या नक्कीच नक्कीच म्हणजे त्यांनी इतकी सुंदर माहिती दिली मला. दीपक शहा जे माणिक चौकात राहायचे, तर त्यांनी या साडीबद्दल मला माहिती दिली, त्या साड्यांचे नमुने दिले, त्यांच्या संग्रहातली काही साडीसुद्धा मला अभ्यासाला दिली त्यांनी.
क्या बात है.
त्याच्यावरून अभ्यास करून ही साडी आपण बनवली. आणि ही दुसरी साडी आपण जी पाहतोय त्याच्यामध्ये काळा आणि लाल चौकडा आहे छोटा,
हं.
हं.
तर ही आहे तांबड फासगी, अहमदनगरची खास साडी, तांबड फासगी.
तांबड. बरं, काय वैशिष्ट्य आहे त्या साडीचं?
ह्या ही साडी काळ्या आणि लाल धाग्यातच बनायची, बाकी कोणताही रंग ह्याच्यामध्ये बनणार नाही किंवा काही. त्याचं नावच तांबड फासगी आणि ते तांबड्या आणि काळ्या चौकड्यातच बनणार. ही खास अहमदनगरची खासियत होती, म्हणजे आज आपण त्याला अहिल्यानगर म्हणून ओळखतो. तर तिथे जाऊन आम्ही त्याच्याबद्दलचं संशोधन केलं, ती साडी बघितली, तिथल्या जुन्या वस्त्र व्यापारी जे होते त्यांना दाखवून त्यांच्याकडनं अगदी व्हॅलिडेशन घेतलं की त्यांनी त्यांना स्वतः बघून त्यांनी अप्रूव्ह केली, त्यांनी खूप कौतुक केलं या साडीचं. हे सगळं पुस्तकामध्ये याचं वर्णन आहे.
वा वा.
तर ह्या दोन साड्यांचं अशा प्रकारे दाखवले की मंदिरात जाणाऱ्या स्त्री आहेत, ही ताम्हण घेऊन निघाली आहे आणि दुसरी स्त्री बकुळीची फुलं तोडून तिच्या
म्हणजे संकल्पना ही अम, वस्त्रांची आहे आणि अभ्यासासाठी कालावधी हा अम, शाहू महाराजांपासून शेवटच्या टप्प्यापर्यंतचा आहे.
होय होय
पण प्रतिकृती चित्रात परावर्तित केल्यामुळे मनी भरणं जे काही प्रकार असतो आणि क्लिक होणं की तो कालावधी वाव, म्हणजे आपण जे अँटिक गोष्टी म्हणतो तसा एकंदरीत हा प्रवास आहे.
हो हो.
त्यासाठी मात्र प्रचंड अभ्यास तुम्हाला करावा लागलेला आहे.
अभ्यास करावा लागला म्हणजे अभ्यास तर लागतोच, पण तो ह्या चित्रांसाठी विशेष आपण चला अभ्यासाला बसू असं नाही. आमच्या ह्या जीवनशैलीमध्येच या गोष्टी आहेत.
हम्म, हम्म.
मराठा शैली म्हणजे आपले महाराष्ट्रातली ज्या काही कला परंपरा आहेत त्याचा मला आणि पियुषला आम्हाला दोघांनाही त्याचं भयंकर वेड आहे.
हम्म. हम्म.
त्याचा अभ्यास सतत आमचा चालूच असतो. म्हणजे त्यातलं आर्किटेक्चर असेल, दागिने असतील, वस्त्र असतील, चित्र असतील, शिल्प असतील, या सगळ्या गोष्टींचा आम्ही सतत अभ्यास करत असतो.
हम्म.
ते कुठेतरी ह्याच्यामध्ये प्रतिबिंबित होत असतं.
वा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा आणि देवकरो चेन्नईच्या या प्रदर्शनातून आणखीन देशभरात ज्या गाजलेल्या स्टुडिओज आहेत किंवा ठिकाणं आहेत अशा ठिकाणी प्रदर्शन करण्याची संधी मिळो. किती चांगली आणि वेगळी संकल्पना आहे ना, म्हणजे वस्त्र परंपरेचा अभ्यासाचा धागा, नव आविष्काराची चित्रांची मांडणी आणि पुन्हा त्यातून समोरच्या व्यक्तीला दर्जेदार देण्याचा प्रामाणिक प्रयत्न, सोबत सगळी परंपरा सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा आणि तीही अभ्यासाने. आणि या कामात त्यांना पियुष, श्रुताली म्हणजे त्यांच्या मिसेस या मदत करतायत. अतिशय सुंदर संकल्पना त्यांनी सोलापुरात किंबहुना महाराष्ट्रात आणि देशातही मला वाटतं नव्या पद्धतीने रुजवलेली आहे. आजचं हे सेशन म्हणजे आजची ही बातमी म्हणजे आपल्यासाठी पर्वणी होती ज्ञानाची, नव आविष्काराची. कॅमेरामॅन आदित्य केंगारसह मी Ashwini Tadwalkar, B R news.